श्री स्वामी समर्थ. उद्यापासून पितृपक्षाला सुरुवात होणार आहे. भाद्रपद पौर्णिमेपासून ते सर्व पितृ अमावस्येपर्यंत हा पितृपक्ष असतो. पितृपक्षामध्ये आपण आपल्या पितरांचे श्राद्ध, तर्पणविधी, पिंडदान या गोष्टी करत असतो आणि पितरांना प्रसन्न करून घेत असतो. आपले पितर जर प्रसन्न असतील तर ते आपल्याला वैवाहिक सुखाचा आशीर्वाद देतात, परंतु आपले पितर हे जर नाराज असतील तर आपल्याला पितृदोष लागू शकतो. यामुळे आपल्या घरामध्ये कधीही प्रगती होत नाही किंवा घरातील मुलांच्या विवाहात अडचणी येतात, मुलांच्या प्रगतीमध्ये बाधा येते, घरामध्ये वंशवृद्धी होण्यासाठी अडचणी येतात, घरामध्ये सततचे वादविवाद असतात, कलह असतात. पितृपक्षामध्ये आपण आपल्या पितरांची सेवा करत असतो. पितरांच्या आवडीचे पदार्थ आपण या पितृपक्षामध्ये नैवेद्यामध्ये बनवत असतो आणि ते आपल्या पितरांच्या तिथीच्या दिवशी घराच्या छतावरती कावळ्यासाठी ठेवत असतो. त्याचप्रमाणे आपण पितरांच्या नावाने व्यक्तींना जेवायला सुद्धा घालत असतो. पितृपक्षामध्ये आपले जे पितर आहेत तर ते कावळ्याच्या स्वरूपात असतात, त्यामुळे पितृपक्षामध्ये कावळ्यांना अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. आपल्या पूर्वजांचे श्राद्ध आपण जर केले, त्याचप्रमाणे आपण पिंडदान केले तर आपल्याला त्यांचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि पितृदोषाचा आपल्याला कधीही त्रास होत नाही. अशा या पितृपक्षामध्ये आपल्याला काहीही झाले तरी काही भाज्या या चुकूनही खायच्या नाहीत. तसेच पितृपक्षामध्ये काय करावे, काय करू नये आणि कोणत्या वस्तू या खरेदी करून चुकूनही घरात आणू नयेत अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. पितृपक्षाच्या काळामध्ये काही भाज्या या आपल्याला घरामध्ये बनवायच्या नाहीत आणि आपण त्या खायच्या नाहीत. त्याचप्रमाणे नैवेद्यामध्ये सुद्धा आपल्याला काही भाज्या या अजिबात ठेवायच्या नाहीत. कोणत्या भाज्या आहेत तर हे आपण पाहणार आहोत, पण त्यापूर्वी पितरांचा जो नैवेद्य आहे तर यामध्ये कोणकोणते पदार्थ असावेत, तर पितरांच्या नैवेद्यामध्ये प्रत्येक भागानुसार पदार्थ जे आहेत तर ते वेगवेगळे असू शकतात. काही भागांमध्ये पुरणपोळीचा नैवेद्य असतो तर काही भागांमध्ये संपूर्ण नैवेद्य असतो, ज्यामध्ये पुरी असेल किंवा पुरणपोळी असेल, शेवयाची किंवा तांदळाची खीर असते, त्याचप्रमाणे डांगर, भोपळा, तसेच मेथीची भाजी, गवार, भेंडी, कारले, मुगाची उसळ, चवळीची उसळ, त्याचप्रमाणे वडी, बेसन पिठाची वडी किंवा कोथिंबीर वडी, भजी, तसेच उडदाचे वडे, गवारीची शेंग, तर अशा भाज्या बनवल्या जातात. त्याचप्रमाणे कटाची आमटी, तळण, त्यामध्ये कुरडई, पापड, सोबतच कढी आणि यामध्ये एक लिंबाची फोड आणि आल्याचा तुकडा सुद्धा ठेवला जातो. तर असे पदार्थ हे पितरांच्या नैवेद्यामध्ये बनवले जातात. आपल्याला जेवढे पदार्थ जमतील तर तेवढे पदार्थ आपण पितरांच्या नैवेद्यामध्ये बनवू शकतो. परंतु चुकूनही पितृपक्षामध्ये मांसाहार करू नये. आपल्या पितरांना म्हणजे आपल्या घरातील मृत पावलेल्या ज्या व्यक्ती आहेत तर त्यांना जरी मांसाहार प्रिय असला तरीसुद्धा नैवेद्यामध्ये मांसाहार कधीही करू नये. मटण असेल, चिकन असेल, अंडी, मासे तर हे अजिबात करू नयेत आणि पितृ पंधरवड्यात आपल्याला मांसाहार करायचा सुद्धा नाही.
आता काही भागांमध्ये काय करतात की आपल्या पूर्वजांचे श्राद्ध झाले की त्यानंतर मांसाहार केला जातो. पूर्वजांचे श्राद्ध होईपर्यंत मांसाहार पाळला जातो. जर आपल्या पूर्वजांचे श्राद्ध हे द्वितीया तिथीला असेल तर द्वितीया तिथीपर्यंत मांसाहार पाळला जातो आणि एकदा का आपल्या पूर्वजांचे पिंडदान झाले, श्राद्ध झाले की त्यानंतर मांसाहार त्या घरामध्ये केला जातो. तर काही भागांमध्ये संपूर्ण पितृपक्षाचे जे पंधरा दिवस आहेत तर पंधरा दिवस मांसाहार पाळला जातो. आपल्या घराची जशी प्रथा आहे तर यानुसार आपल्याला मांसाहार जो आहे तर तो तिथी झाल्यानंतर केला तरी चालतो किंवा आपण संपूर्ण पंधरा दिवस जरी पाळले तरीसुद्धा निश्चितपणे याचे आपल्याला चांगलेच परिणाम पाहायला मिळतात. तसेच कांदा लसूण जो आहे तर तो सुद्धा वर्ज्य करायचा आहे. पितरांसाठी आपण ज्या पण काही भाज्या बनवतो तर यामध्ये आपल्याला कांदा लसणाचा वापर करायचा नाही. त्याचप्रमाणे आपल्याला सुद्धा कांदा लसूण जो आहे तर तो अजिबात खायचा नाही. तसेच काही भागांमध्ये जमिनीखाली येणाऱ्या ज्या भाज्या आहेत तर त्यासुद्धा पितृपक्षामध्ये खाल्ल्या जात नाहीत. मग त्यामध्ये रताळी असेल किंवा जमिनीखाली जी कंदमुळे येतात, बीट असेल तर हे खाल्लं जात नाही. तर आपल्या भागानुसार आपण या ज्या गोष्टी आहेत तर त्या पाळायच्या आहेत. तसेच मसूर डाळ जी आहे तर ही सुद्धा या पितृपक्षामध्ये खाल्ली जात नाही. पितृपक्षामध्ये काही गोष्टी या आवर्जून कराव्यात. पितरांचे तर्पण करावे, यात जल, तीळ, कुश, पुष्पाचा वापर करावा. आपल्या यथाशक्ती ब्राह्मणांना बोलावून तर्पण, पिंडदान करून ब्राह्मणांना भोजन द्यावे, दक्षिणा द्यावी, शिदा द्यावा. ब्राह्मणांना आपण जे भोजन देतो तर ते चुकूनही लोखंडी पात्रामध्ये देऊ नये. त्याचप्रमाणे त्या ताटामध्ये मीठ, लिंबू आणि कढी ही अजिबात वाढू नये. तसेच दैनंदिन आपल्या देवदेवतांची जी पूजा आहे तर ती अवश्य करायची आहे. कुलदेवीची सेवा करायची आहे. इष्टदेवतांचं आपल्याला नामस्मरण करायचं आहे. या पितृपक्षामध्ये ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. किमान आपल्या पितरांचे श्राद्ध होईपर्यंत तरी, आपल्या पितरांची तिथी होईपर्यंत तरी हा नियम पाळायचा आहे. मोठ्यांचा सन्मान करायचा आहे. आपल्या पूर्वजांचे स्मरण करायचं आहे. यथाशक्ती आपल्याला दानधर्म करायचा आहे. गरीब गरजू व्यक्तींना मदत करायची आहे. तसेच आपल्या घराच्या छतावरती कावळ्यासाठी आपल्याला साखरेचं पाणी ठेवायचं आहे. त्याचप्रमाणे पितरांचा जो नैवेद्य आहे तर तो कावळ्यासाठी ठेवायचा आहे. तसेच आपल्याला साखर भात किंवा गुळ भात हा सुद्धा कावळ्यासाठी ठेवायचा आहे. मुंग्यांना सुद्धा आपण या पितृपक्षामध्ये साखर खायला घालू शकतो. तसेच गाईला पोळी द्यायची आहे किंवा भाकरी द्यायची आहे आणि कुत्र्याला सुद्धा आपल्याला पितृपक्षामध्ये गोड पोळी खायला द्यायची आहे. असे म्हटले जाते की कुत्र्यामार्फत, गाईमार्फत किंवा कावळ्यामार्फत आपल्या पूर्वजांपर्यंत हे जेवण जे आहे तर ते पोचत असते. पितृपक्षात दररोज स्नानाच्या वेळेला आपल्याला पूर्वजांना जलर्पण करायचं आहे. यामुळे आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते आणि ते तृप्त होऊन आशीर्वाद देतात. त्याचप्रमाणे आपल्या घराच्या उंबरठ्यावरती सुद्धा आपल्याला पाणी शिंपडायचं आहे. हे पाणी आपले पितर जे आहेत तर ते ग्रहण करतात. यामुळे सुद्धा आपल्याला पितृदोषाचा त्रास होत नाही. तसेच ओम पितृदेवाय नमः तर या मंत्राचा जप आपल्याला जास्तीत जास्त करायचा आहे. पितरांचे स्मरण करायचं आहे. तसेच आपण पितृकवच, पितृअष्टक याचे पठण करू शकतो. काळे तीळ, मीठ, गहू, तांदूळ तर याचे आपण या पितृपक्षामध्ये दान करू शकतो. त्याचप्रमाणे आपल्याला रोज दक्षिण दिशेला वात करून झोपण्यापूर्वी आपल्या घरातील जे पाण्याचं भांडं आहे तर त्या ठिकाणी दिवा लावायचा आहे. दररोज शक्य नसेल तर पितरांच्या तिथीच्या दिवशी तरी हा दिवा लावायचा आहे. घराच्या दक्षिण भिंतीवरती आपण पूर्वजांचे फोटो लावू शकतो आणि या फोटोंची आपण पितृपक्षामध्ये पूजा करू शकतो. पितृपक्षातील संपूर्ण पंधरा दिवस आपण ही पूजा केली तरी चालेल. त्याचप्रमाणे आपल्या पितरांच्या तिथीच्या दिवशी जरी फक्त ही पूजा केली तरीसुद्धा आपल्याला पितरांचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. परंतु काही गोष्टी मात्र चुकूनही पितृपक्षात करू नये, जसं की संपूर्ण पितृपक्षात मांसाहार, मद्यपान करणे टाळायचे आहे. यज्ञ करणे, अनुष्ठान करणे किंवा धार्मिक संस्कार करणे हे सुद्धा टाळायचे आहे. त्याचप्रमाणे लग्न, गृहप्रवेश, नामकरण, मुंडन इत्यादी गोष्टी पितृपक्षामध्ये वर्ज्य सांगितलेल्या आहेत. घरातील कोणताही भाग हा अंधारामध्ये असता कामा नये, संपूर्ण घरामध्ये उजेड असावा याची काळजी घ्यायची आहे. कोणाकडूनही उधार पैसे पितृपक्षात घेऊ नयेत. त्याचप्रमाणे जुन्या घराची डागडुजी डागडुजी करणे, दुरुस्ती करणे तर हे सुद्धा आपल्याला टाळायचं आहे. तसेच आपल्याला आपले कुळ खानदानाची मर्यादा ओलांडायची नाही. पितृपक्षामध्ये तामसिक अन्नपदार्थ जसं की कांदा, लसूण याचे सेवन करू नये. घरातील वडीलधाऱ्यांचा किंवा आपल्या पूर्वजांचा अपमान करायचा नाही. तसेच आंघोळीच्या वेळेला तेलाचा किंवा उटण्याचा वापर करू नये. काही वस्तू ज्या आहेत तर त्या मात्र आपल्याला चुकूनही खरेदी करून पितृपक्षामध्ये आणायच्या नाहीत. जसं की नवीन घराची खरेदी करू नये, जमीन खरेदी, वाहन खरेदी करू नये, कोणत्याही व्यवहाराची बोलणी करू नये, सोन्याची खरेदी करू नये. गरज नसेल तर कपडे जे आहेत तर ते सुद्धा नवीन खरेदी करणे हे पितृपक्षामध्ये टाळायचे आहे. पितृपक्षामध्ये केस कापणे, नखे कापणे, त्याचप्रमाणे पुरुषांनी दाढी करणे तर या गोष्टीसुद्धा वर्ज्य करायच्या आहेत.